ज्या दत्त भक्तांना गुरुचरित्राच्या पारायणाला बसता आले नाही त्यांनी हे अध्याय श्रवण करावे, तेवढेच पुण्य मिळेल. गुरुचरित्र अध्याय 30 ते 35 अध्याय भक्ताला आत्मिक बळ, श्रद्धा आणि गुरुकृपेचे अपरंपार सामर्थ्य समजवतात. या अध्यायात श्री दत्त गुरूंनी भक्तांसाठी सर्वात आवश्यक असलेली निष्ठा, नम्रता आणि सतत नामस्मरणाची माहिती दिली आहे. भावनिक स्वरातून हे प्रकट केले आहे. 30 ते 32 अध्यायांमध्ये विविध संकटात अडकलेल्या भक्तांना दत्तांनी दिलेला अद्भुत आश्रय, त्यांच्या जीवनात घडलेले चमत्कार आणि त्यातून मिळालेला आत्मविश्वास वर्णिला आहे. 33वा अध्याय सांगतो की गुरुवर पूर्ण विश्वास ठेवला की अंधारातही प्रकाश दिसतो. 34व्या अध्यायात दत्तगुरूंचे करुणामय हृदय भक्तांची वेदना स्वतःवर घेणारे दर्शवले आहे. 35व्या अध्यायात जीवनातील दुःख, कष्ट, अडचणी या गुरुकृपेने कशा हळूहळू नाहीशा होतात हे स्पष्ट केले आहे. या अध्यायांचा भावनिक सार असा आहे, गुरुची कृपा हीच सर्वात मोठी शक्ती, श्रद्धा हीच भक्ताची ढाल असते, नामस्मरण हीच मुक्तीकडे जाणारी वाट असते. दत्तगुरु म्हणतात, मला स्मरा, सत्य मार्गाने चला, मी प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ.